आताची मोठी बातमी आपण बघतोय ती म्हणजे भिलवडी अत्याचार प्रकरणात मुख्य आरोपीला अटक करण्यात आली आहे. प्रशांत उर्फ सोन्या उर्फ हिमेश सोंगटी याला अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि भिलवडी पोलिसांनी मिळून ही अटक केली आहे. आरोपीने घटनेची कबुली सुद्धा दिली आहे. या घटनेनंतर आरोपी हा कॅन्डल मार्चमध्ये सुद्धा सहभागी झाला होता अशी कबुली त्यांनी दिली आहे. घटनेच्या 9व्या दिवशी पोलिसांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. भिलवडी अत्याचार प्रकरणात मुख्य आरोपीला अटक करण्यात आली आहे. स्वतः आरोपीने या घटनेची कबुली सुद्धा दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि भिलवडी पोलिसांनी संयुक्तरित्या त्याला अटक केली आहे. घटनेनंतर आपण कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालो होतो अशी कबुली सुद्धा आरोपीने दिली आणि याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया आमचे रिपोर्टर सतेज औंधकर यांच्याकडून. सतेज, भिलवडी अत्याचार प्रकरणात मुख्य आरोपीला अटक करण्यात आली आहे, काय माहिती पुढे येते?
6 जानेवारीला जो अल्पवयीन मुलीवरती अत्याचार होऊन खून करण्यात आला होता, या प्रकरणामध्ये तब्बल 10 दिवसांनी पोलिसांना तपास करण्यात यश आलेलं आहे. या प्रकरणामध्ये या आरोपीनं म्हणजेच सोन्या उर्फ हिमेश राजेंद्र सोंगटे हा 26 वर्षाचा आरोपी आहे. या आरोपीनं या मुलीला एकतर्फी प्रेमातून तिची हत्या करण्यात आल्याचं पोलिसांना तपासात समोर आलेलं आहे. यासाठी 115 त्या गावातील ज्या व्यक्ती आहेत, मुलं आहेत, त्यांना तपासलं गेलं होतं पोलिसांनी. हा जो आरोपी आहे याला साधारणतः 9व्या दिवशी अटक करून आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं आहे. यामध्ये एक महत्वाची बाब म्हणजे हा जो प्रशांत सोंगटी आहे याच्यावरती पलूस पोलिसांमध्ये विनयभंग, खुनाचा प्रयत्न करणे अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. हा जो सोंगटी आहे हा त्या दिवशी ज्या दिवशी खून झाला त्याच्या तिसऱ्या दिवशी जो कॅन्डल मार्च निघाला होता माळवाडी भिलवडी या परिसरामध्ये, त्या मार्चमध्ये देखील सहभागी झाल्याचं त्यांनी कबुली दिलेली आहे. त्याच्यासोबत आणखी किती साथीदार होते, कोण कोण या कटामध्ये सामील होतं, याचा तपास आता पुढील तपास आहे ते सांगली पोलीस करत आहेत.
निश्चितपणे पोलीस तपासातून आता इतरही घडामोडी आपल्या समोर येतीलच. दरम्यान आपण बघतोय की भिलवडी लैंगिक अत्याचार प्रकरणी मुख्य आरोपीला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. धन्यवाद सतेज दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.